एका नदीकाठी जांभळाचं एक झाड होतं. त्या झाडावर एक माकड राहत होतं. तो दिवसभर फांद्यांवर उड्या मारायचा. तो गाणी म्हणायचा आणि जांभळे खायचा. नदीत एका मगरीचं घर होतं बरं. मगर रोज नदीच्या काठावर यायचा. मग एके दिवशी माकडाने त्याला जांभळे दिली. मगर खुश झाला आणि जांभळे रोज मागू लागला. दोघांची छान मैत्री झाली. काही दिवसांत मगर आपल्या घरी गेला आनंदाने. त्या दिवशी त्याच्या बायकोने विचारलं, तू रोज कुठं जातो? मगर म्हणाला, एक माकड माझा मित्र आहे. तो मला गोड जांभळे रोज देतो ग. हे ऐकून मगरीची बायको म्हणाली चतुरपणे, त्याचं हृदय गोड असेल, मला हवंय ते. मगर घाबरला, पण नकार देऊ शकला नाही. दुसऱ्या दिवशी तो माकडाकडे गेला पुन्हा. तो म्हणाला, माझी बायको तुला बोलवते, चल माझ्या पाठीवर, नदी पार करूया. माकड आनंदाने मगरीच्या पाठीवर बसला. ते नदीच्या मध्ये आले थोड्याच वेळात. मगर म्हणाला, माझी बायको तुझं हृदय खाईल. माकडाने शांतपणे विचार केला थोडा वेळ. तो म्हणाला, अरे, हृदय झाडावरच राहिलंय, चल परत जाऊ, मी घेऊन येतो ते. मगर भोळेपणाने किनाऱ्याकडे परत आला लगेच. माकड लगेच झाडावर चढून गेला वर. तो ओरडला, अरे मूर्खा, हृदय आत असतं. तू माझा मित्र होऊन फसवायचंस मला. आता जा इथून, मला पुन्हा नकोस भेटू. मगर लाजून परत पाण्यात गेला एकटा. त्या दिवसानंतर तो कधीच आला नाही. बोध: संकटात बुद्धीने वागा, आंधळा विश्वास ठेवू नका.